आज भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध संघटनांनी स्वागत स्टेज उभारण्यात आले. या सर्व स्टेज विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पक्षांचे नेते, संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. RPI पक्षाचे श्वेतभैया कांबळे, राजेंद्र कांबळे, पोपटराव कांबळे, अशोक कांबळे, वंचित बहुजन पार्टीचे महावीर कांबळे, शकील पीरजादे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महेंद्र गौड, शंकरलाल तात्या परदेशी आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे जैलाबभाई शेख या सर्वांनी स्वागत स्टेज उभारण्यात आले होते. यावेळी विशालदादा पाटील यांनी सर्वांनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक करण जामदार, मनोज सगरे, संजय मेंढे, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, धनंजय भिसे सर्व भीम अनुयायांनी अभिवादन केले. विविध मंडळांच्या माध्यमातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली.